आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का?
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पालकमंत्री असलेल्या अजित पवारांवर कशा शब्दात टीका केली हे आता तुम्ही ऐकलं. खरं तर राज ठाकरे हे पुणे दौऱ्यावर होते आणि मुसळधार पावसामुळे पुण्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली होती सिंहगड रोड भागामध्ये, या भागाला राज ठाकरेंनी भेट सुद्धा दिली होती आणि त्यावरून एकूणच पुण्यातलं धरण भरलं आणि त्यानंतर त्यातनं विसर्ग सुरू करण्यात आला आणि त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. या विषयावर बोलत असताना त्यांनी अजित पवारांवरही टीका केलेली आहे आणि या टीकेला आता राष्ट्रवादीकडनं सुद्धा प्रत्युत्तर आलंय. पण राज ठाकरे नेमकं काय म्हणाले ते आधी तुम्ही सविस्तर ऐका.
आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का? हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते. जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते. ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी?
राज ठाकरेंनी केलेल्या या टीकेला उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते amol mitkari हे समोर आले आणि राज ठाकरेंवर बोलत असताना त्यांनी राज ठाकरेंचा उल्लेख चक्क सुपारीबाज असा केलाय. amol mitkari नेमकं काय म्हणतायत पहा. टोल आणि भोंग्यांचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहादरांनी अजित पवारांवर बोलू नये. हे सुपारी बहादर टोल नाक्याचे आंदोलन असेल, भोंग्यांचे आंदोलन असेल किंवा आणखी कुठले आंदोलन असेल, त्यांना जीवनात कुठल्याही आंदोलनाला यश आलेलं नाही. राज ठाकरेंना NDRFचा साधा लॉंग फॉर्मही सांगता आला नाही. म्हणजे राजकारणातील हा सर्वात मोठा जोक आहे. राज ठाकरे या व्यक्तीची विश्वासार्हता संपली आहे. महाराष्ट्रातील आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. तर दुसरीकडे अमोल मिटकरींना उत्तर देण्यासाठी मनसेचे नेते gajanan kale हे सुद्धा पुढे सरसावले. ट्विटरवर अगदी शेलक्या शब्दात त्यांनी अमोल मिटकरींना प्रत्युत्तर दिलंय. gajanan kale नेमकं काय म्हणतायत पहा.
70,000 कोटीचा घोटाळा करून नुसतं पान सुपारी नव्हे तर या महाराष्ट्राला चुना लावला तो अजितदादा पवारांनी. तरी वर तोंड करून घासलेट चोर सुपारीबाज आम्हाला म्हणतोय. अहो, घरातील दोन सदस्य सलग दोन निवडणुकीत अजितदादांच्या घरातील सदस्य पराभूत झाले, हे अजितदादांचं यश. तो सुनील तटकरे सुद्धा आता जे निवडून आले ते स्वतःच्या हिमतीवर निवडून आले. अजितदादांचं त्याच्यात काही कॉन्ट्रीब्युशन नाही.
आदरणीय पवार साहेबांचा पक्ष चोरून रेगोट्या मारू नका. अजितदादांना हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून दोन आमदार निवडून आणावेत. आम्ही मिशा कापून हातात देऊ घासलेट चोराच्या. नुसतं स्वतःच्या टी शर्टवर पेन लावणारा पावसाळी बेडूक लायकीत राहायचं.